शुभ सकाळ, मी रेश्मा आणि तुमचं सगळ्यांचं माझ्या व्लॉगमध्ये स्वागत आहे. बऱ्याच दिवसांनी मी व्हिडिओ अपलोड केलेला आहे. तर दोन दिवस झाले मी चॅनलवरती शॉर्ट्स अपलोड केले आणि त्याला बऱ्यापैकी रिस्पॉन्सही मिळाला. म्हटलं आता आपल्या रोजच्या कामांना सुरुवात केली पाहिजे. आम्ही गोव्यामध्ये आलो, म्हणजे मी आईकडे गेले होते पंधरा एक दिवस राहण्यासाठी. गोव्यामध्ये येऊन चार दिवस झाले. म्हटलं आपलं रोजचं रुटीन चालू करूया, नाहीतर आपल्याला आळस होईल. सगळ्यात महत्त्वाचं काम म्हणजे सकाळी लवकर उठून यांचा डबा बनवणं. एवढे दिवस आईकडे होते तर आरामात अगदी उठत होते, जेवण वगैरे बनवण्याचं काहीही टेन्शन नव्हतं. आता म्हटलं आपल्या रोजच्या कामांना सुरुवात केली पाहिजे. तर डब्बा वगैरे झाला, मिस्टरही कामाला गेले. ते कामाला गेले, त्यांना टाटा वगैरे करून मग मी आणि बुबू सायकल घेऊन देवळामध्ये जायचो. तर बुबूच्या सायकलवरती भरपूर धूळ झाली होती, तर तिला देखील साफ करून घेतलं. त्यानंतरच मग त्याला सायकलमध्ये बसवलं होतं. तसं तो विसरला नव्हता. जसा डॅडा गेला तसा तो मला सांगायला लागला की मम्मा चल बाप्पाकडे जाऊया. म्हटलं आजपासूनच सुरुवात करूया म्हणून देवळामध्ये आलो. मी पूजा वगैरे केली होती आणि हा जो दरवाजा आहे तो लावून मी देखील बसले होते. त्यानंतर अगरबत्ती लावण्यासाठी घेतली, तर ह्या महाशयांना देखील अगरबत्ती पाहिजे झाली होती म्हणून अगरबत्ती घेऊन बसला होता. तर काही केल्या अगरबत्ती देत नव्हता, म्हणून मी त्याला सांगितलं बाप्पाला गोल गोल फिरवायचं आणि त्यानंतर मग अशी अगरबत्ती लावायची. तिथे थोडा वेळ बसलो वगैरे. त्याने आपलं रोजचं काम अगदी आठवणीने केलं. देवबाप्पाला नमो केला, मला नमो केला. तर मला खूप बरं वाटलं होतं, कारण एवढ्या दिवसांचा गॅप पडला होता तरी देखील माझा भाऊ काहीही विसरला नव्हता. त्यानंतर अंगणवाडीच्या बाईंचा फोन आला होता की उद्यापासून त्याला बालवाडीमध्ये घेऊन या. तर हे ऐकल्यावरती मला खूपच टेन्शन आलं होतं, खूपच मला अस्वस्थ वाटत होतं की उद्यापासून माझा बुबू बालवाडीला जाणार. अस्वस्थ यासाठी की अजून थोडासा लहान आहे, त्याला व्यवस्थित जमेल का, कुठे पडेल तर, कोणी मारलं तर, आणि अजून त्याला तेवढं कळतही नव्हतं. खेळायचं म्हटलं की मात्र तो धावत सुटायचा. मस्ती केली आणि कोणी मारलं वगैरे तर म्हणून. तसं मी त्यांना विचारलंही की मी चतुर्थी झाल्यानंतर त्याला आणून बसवते, तर ते म्हणायला लागले नको, आताच आणून बसवा, म्हणजे त्यालाही थोडीशी सवय होईल. तसं मलाही बरं वाटत होतं की माझा बुबू बालवाडीमध्ये जाणार, पण मनात एक अस्वस्थता असते ना की तिकडे व्यवस्थित राहील ना, पडणार तर नाही ना, कोणी मारणार तर नाही ना, शी सू झाली तर अजून त्याला बाथरूममध्येही व्यवस्थित जाता येत नाही. तर असे कितीतरी विचार माझ्या मनामध्ये आले आणि असे प्रत्येक आईच्या मनामध्ये विचार येत असतील. तर आम्ही बुबूसाठी गावी जायच्या अगोदरच पाटी वगैरे आणून ठेवली होती. आता ही माझी बॅग आहे जी मी ज्यावेळी जॉबला जात होते लग्नाच्या अगोदर त्यावेळी मी घेतली होती आणि त्यावेळी मी ती ड्युटीला जाताना घेऊन वगैरे जात होते. त्यानंतर मग थोडे दिवसच तिला यूज केली आणि घरी नेऊन ठेवली होती. तर माझी भाची ज्यावेळी गावी यायची त्यावेळी ही बॅग घेऊन फिरायची. पण या बॅगचा एक प्रॉब्लेम आहे, या बॅगला इथे ना व्यवस्थित असं टाईट नव्हतं, म्हणजे ते हलत होतं, त्यामुळे व्यवस्थित ते खांद्याला लावायला यायचं नाही. सिंगल बेल्टही याचा करू शकतो असं होतं.
तर
ती गोव्याला आली होती माझ्याकडे राहायला, त्यावेळी ही बॅग घेऊन आली होती आणि जाताना ही बॅग न्यायलाच आम्ही विसरलो होतो. मग नंतर ज्यावेळी मी एकटी गेले त्यावेळी हे ओझं घेऊन जायचं म्हणून मी ही बॅग इथेच ठेवली होती, कारण जाताना मी एकटीच गेले होते गावी, सोबत बुबूही होता. तर म्हटलं आता या बॅगचं करायचं काय, तर बुबूसाठी तरी उपयोगात आणूया. तर याला असे डबल बेल्ट होते आणि हे व्यवस्थित लावायलाही येत नव्हते, प्लस त्याचा इकडचा एक हुक होता तो तुटला होता.
बॅग तसं बघायला गेलं तर लेदरची होती, म्हणून म्हटलं या बॅगमध्ये थोडासा जुगाड करूया. तर पहिल्यांदा मला कळेना एक्झॅक्टली हा बेल्ट मी लावू कसा. मग मला आयडिया आली की याचे हे सगळे जे हुक्सचे पार्ट आहे ना ते सगळं काढून टाकते आणि सुई दोऱ्याने याला मस्तपैकी शिवून घेते. त्याच्यामुळे हा लांब लचक मी एक बेल्ट केला आणि त्याला मग अर्ध करून घेतलं, कारण त्याच्या हाईटला ही बॅग पुरायला पाहिजे. तर पहिल्यांदा मी काय केलं, तसेच बेल्ट घेतले, म्हणजे पहिल्यांदा मला डबलच लावायचे होते म्हणून म्हटलं तसेच घेऊया आणि लावून बघूया. तर टेम्पररी मी त्याला बांधलं आणि बुबूच्या पाठीला लावून बघितलं की याची साईज केवढी होती ते, नाहीतर कट करायला येईल म्हणून. तर एवढी हाईट याला ओके आहे असं मला वाटतं, म्हणून मग म्हटलं आता आपण याला स्टिच करून घेऊया, नंतर बुबूला नवीन घेता येईल. सध्याला हीच वापरूया. तसंही बॅग खूप चांगली आहे, कुठेही फाटलेली नाही किंवा चैनही याची तुटलेली नाही. फक्त थोडासा बेल्टचा प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळे म्हटलं हा बेल्ट कापूया आणि हे बेल्ट लहान करूया, म्हणून याचे जे सगळे हुक्स वगैरे होते ते सगळे काढून घेतले. तर हा जो बेल्ट आहे त्याचा अर्धा बेल्ट मी कटच करून टाकला आणि त्यानंतर मग तिन्ही ठिकाणी याला व्यवस्थित असं टाईट शिवून घेतलं, जेणेकरून तो हलणारही नाही. तर माझा हा व्हिडिओ जर तुम्ही पूर्ण बघत असाल, म्हणजे जी आई लोकं आहेत ती जर पूर्ण बघत असतील तर त्यांनी मला प्लीज कमेंटमध्ये सांगा, जर तुमची मुलं पहिल्यांदा शाळेमध्ये गेली तर तुम्हाला कसं वाटत असेल किंवा किती दडपण येत असेल ते. तसं बालवाडीमध्ये गेल्यानंतर थोडे दिवस मला बसायचं होतं, पण ज्यावेळी त्याला एकटं सोडून येणार त्यावेळी मात्र माझं कसं होईल याचाच विचार मी करते. तर आता बघूया पुढचं कसं कसं होते ते. तर उद्या बालवाडीमध्ये जायचं आहे म्हणून त्याच्या बॅगची मी तयारी करून ठेवली. बॅगही शिवून झाली, आता त्याला लावून बघते व्यवस्थित होते का. त्यानंतर त्याच्या बॅगमध्ये त्याची पाटी, बुक वगैरे आहे ते सगळं भरून ठेवायला पाहिजे, त्यालाही थोडं थोडं शिकवायला पाहिजे. तसा तो बॅग लावून शाळेमध्ये जायला खूपच खुश आहे असं मला वाटतं. जसं बॅग वगैरे लावली तसं थोड्या वेळाने चप्पल वगैरे घालून तो बाहेरही पडला जाऊया म्हणून. एका साईडला आपल्याला आनंद येतो आणि एका साईडला असं होतं की मी त्याला सोडून कधी राहिलेलेच नाही, तर तो शाळेमध्ये जाणार त्यावेळी मी कशी राहणार किंवा मला राहायला होईल का असं देखील वाटत असतं. तर कसा वाटला आजचा ब्लॉग कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपींना अजून सुरुवात केलेली नाही, कारण उद्यापासून बुबूला शाळेमध्ये घेऊन जायचं आहे आणि थोडे दिवस मला त्याच्यासोबत तिथे बसावं लागणार आहे. त्याच्यामुळे मला जसं टाईम मिळेल तशा मी रेसिपी नक्कीच अपलोड करेन. तर पुन्हा भेटूया अशाच मस्त व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बनवत राहा आणि खात राहा. धन्यवाद.